रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
मेंढीगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. मेंढीगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. परमपूज्य भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती यावेळी साजरी करण्यात आली. यावेळी माननीय सरपंच सुभाष दुंडाप्पा बिराजदार व ग्रामपंचायत सदस्य प्रकाश बसकुंडा पाटील यांच्या शुभहस्ते फोटोचे पूजन व प्रतिमेस हार अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमास ग्रामसेवक माननीय कामेश्वर आयवळे, विजय सनमडीकर माजी सैनिक, विजय शिवाजी कुरणे माजी सैनिक, उपसरपंच अर्जुन अप्पासो कांबळे, सरपंच शोभा सुभाष बिराजदार, महिला बचत गट प्रमुख धानम्मा रमेश कागवाडे तसेच गावचे नागरिक उपस्थित होते. ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक कामेश्वर आयवळे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मानले व या कार्यक्रमासाठी गावात व परिसरातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी मेंढीगिरी येथील अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
महाबोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आज 133वा जन्मदिवस आपण मेंढीगिरी गावामध्ये ग्रामपंचायतच्या वतीनं साजरा करत आहोत. तरी मी सर्वांना याबद्दल हार्दिक शुभेच्छा देतो आणि एक आनंद व्यक्त करतो. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपणा सर्वांनाच माहीत आहे की हा महामानव सर्व जाती धर्माला धरून त्यांच्या गोरगरीब आणि पिछडे वर्ग जे अनुसूचित आहेत त्यांच्याबद्दल त्यांनी आपलं जीवन जे आहे अर्पण केलं आणि सर्वांना शांती आणि समतेचा मार्ग दाखवून दिलेला आहे. तरी त्यामुळं आपण ह्या महाराष्ट्रात नाही, पूर्ण भारतामध्ये नाही, ऑल सर्व वर्ल्डमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मानत आहेत. हा एक गौरवाची गोष्ट आहे. तरी मी जास्त काय बोलू शकत नाही आणि एवढं बोलून मी माझं दोन शब्द थांबतो आणि सर्वांना जय भीम आणि जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.